नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर कोकणी इंडियन. मित्रांनो, आज आपण व्हिजिट करणार आहोत Dhanashree Art Jewels, जे सेलिब्रिटींचं आवडतं असं ठिकाण आहे आणि इकडे तुम्हाला जे आहे ते उत्कृष्ट डिझाईनचे दर्जेदार असे दागिने तुम्हाला या एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता जवळच मकर संक्रांत आहे, त्यानिमित्ताने इकडे वाण देण्यासाठी एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला आवडणारे दागिने पाहायला मिळणार आहे. तर चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय नाविन्य कलेक्शन पाहायला मिळतं.
नमस्कार, मी धनश्री परब, संचालिका Dhanashree Art Jewels. आमचा पारंपरिक दागिन्यांचा व्यवसाय असून बोरिवली येथे दोन व वसई येथे एक अशा एकूण तीन शाखा आहेत. आमचे दागिने तुम्हाला टीव्ही सिरियल्स व फिल्म्समध्ये पाहायला मिळतात. नुकतंच सोळा जानेवारी रोजी अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई ही फिल्म येते. केदार शिंदेची निर्मिती सावंत व प्रार्थना बेहेरे त्यामध्ये आहेत. त्यात देखील धनश्री आर्ट ज्वेल्सचे दागिने तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सेलिब्रिटी ज्वेलरीसाठी Dhanashree Art Jewels सर्वच जण ओळखतात. आज सेलिब्रिटी आणि प्रीमियम दागिन्यांसोबतच मकर संक्रांतीला वाण देण्यासाठी देखील भरभरून कलेक्शन व्हरायटीज आमच्याकडे आलेल्या आहेत, अगदी पस्तीस रुपयेपासून. सो संक्रांतीला वाण देण्यासाठी आपल्याकडे पस्तीस पासून दागिने आहेत, ज्यामध्ये सुरुवात करतोय आपण नथीपासून. ही नथ जी आहे ही तुम्हाला येणार आहे फक्त थर्टी फाय रुपीज. किमान बारा पीस घेणं याच्यामध्ये बंधनकारक आहे.
अच्छा.
ट्रेडिशनल नथ आहे सुंदरशी आणि प्रत्येक ओकेजनला वापरली जातेच, त्यामुळे नथ हा वाण देण्यासाठी उत्तम ऑप्शन ठरू शकतो. त्यानंतर आपण वळूया कानातल्यांकडे. प्रीमियम क्वालिटीचे कानातले आहेत, ज्याचा मार्केट रेट शंभर ते दीडशे आहे, जो आम्ही तुम्हाला देतोय फक्त पन्नास मध्ये. नीट ऐका, फक्त पन्नास मध्ये आम्ही तुम्हाला हे कानातले देतोय, ज्यामध्ये कलेक्शन व्हरायटीज भरपूर आहेत. यात देखील किमान बारा पीस तुम्ही सहज घ्यालच, कारण डिझाईन्स अतिशय सुंदर आणि आकर्षक आहेत. बरं, त्यानंतर आपण डायमंड कानातल्यांकडे वळूया. डायमंड कानातल्यांमध्ये देखील कलरफुल ऑप्शन्स आपल्याकडे बरेच आहेत. सेटिंग स्टोन्स मध्ये आणि हे कलर स्टोन्स मधील कानातले प्रत्येक स्त्रीकडे ह्यातला रंग असतोच असतो, त्यामुळे मॅचिंग कलर इयरिंग्स आहेत जे देखील तुम्ही वाण म्हणून गिफ्ट देऊ शकता. यात देखील किमान बारा जोड्या घेणं बंधनकारक आहे. त्यानंतर आपण वळूया ब्रेसलेट्सकडे. सुंदर सुंदर ब्रेसलेटचं कलेक्शन आहे, मोत्यामध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे, असं क्रिस्टल्समध्ये वगैरे आहे. आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला जे आहे ते सुरू होतंय फक्त पन्नास पासून. ह्या सर्व डिझाईन्स ज्या आहेत ह्या तुम्हाला येणार आहेत पन्नास मध्ये. ही मोत्याची देखील तुम्हाला येणार आहे पन्नास मध्ये आणि ह्या कलरवाल्या ज्या आहेत ह्या दोन डिझाईन्स तुम्हाला येणार आहेत सत्तर मध्ये. तर अतिशय सुंदर असं हे कलेक्शन आहे. डेली वेअरसाठी वेगवेगळे ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता. बरं, आतापर्यंत मी जे तुम्हाला कानातले दाखवले, गोल्डन कानातले दाखवले किंवा डायमंड कानातले दाखवले, यातले तुम्ही वेगवेगळे डिझाईन्स देखील चॉईस करू शकता, वेगवेगळे रंग देखील चॉईस करू शकता. म्हणजे तुम्हाला जर गिफ्ट द्यायचं नसेल पण इतकं सुंदर डिझाईन आहे आणि कमी रेटमध्ये मिळतं, मग माझ्यासाठीच मी का घेऊ नये? वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही घेऊ शकता डेली वेअरसाठी. यातले ब्रेसलेट्स आणि कानातले तर सहज खरेदी मला वाटतं होऊ शकते.
त्यानंतर आपण वळूया डायमंडचे असे मस्तपैकी चेन पेंडंट्स आहेत वेगवेगळ्या रंगांमधील, अतिशय सुंदर असे सेटिंग स्टोन्स आणि वेगवेगळे कलर आहे त्याच्यावरती. पेंडंटवरती अतिशय सुंदर असं हे डिझाईन आलेलं आहे, पाहू शकता. ह्याचा मार्केट रेट जो आहे तो तीनशेचा आहे, जो आम्ही तुम्हाला देतोय फक्त दीडशे मध्ये, ओनली वन फिफ्टी. त्याच्यामध्येच हे शेप्स देखील आहेत वेगवेगळे, ओव्हल शेप आहे, स्क्वेअर आहे, राऊंड आहे आणि काही डिझाईन्स मी तुम्हाला ह्याच्यामध्ये हातामध्ये घेऊन दाखवते, ज्यामुळे तुम्हाला अजून क्लिअर समजेल कशा प्रकारचं क्वालिटी आणि फिनिशिंग आहे. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पॅटर्न्स देखील निवडू शकता आणि वन फिफ्टीमध्ये खूपच सुरेख आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी असं छानपैकी एखादं वन पीस घातला, ड्रेस घातला तर त्याच्यावरती सहज याचा वापर होऊन जातो. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा दागिना पारंपरिक म्हणजे गळसरी मंगळसूत्र, ज्याच्यामध्ये भरभरून कलेक्शन आलेलं आहे, ते देखील एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये भरगच्च अशी ही मंगळसूत्र आहे, ज्याचा मार्केट रेट अडीचशे ते तीनशे आहे, जो आम्ही तुम्हाला देतोय फक्त वन फिफ्टी. फक्त वन फिफ्टीमध्ये अतिशय रिझनेबल रेटमध्ये एवढे भरगच्च मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहेत. यातले देखील किमान पाच पीस तुम्ही वेगवेगळे घेऊ शकता, परंतु किमान पाच घ्याल तर तुम्हाला हा रेट जो आहे तो मिळणार आहे वन फिफ्टीमध्ये. मार्केटमध्ये कोणीही तुम्हाला ही मंगळसूत्र एवढी भरगच्च आणि बेस्ट क्वालिटी पॉलिशमधली देणार नाही. आहे की नाही सुंदर कलेक्शन?
हो.
कॉटनच्या साड्यांवरती म्हणा किंवा काठपदराच्या साड्यांवरती म्हणा, गडवाल गडवाल साडी येते त्याच्यावरती अशी गळसरी मंगळसूत्र आहेत, काळ्या पोतीतली मंगळसूत्र आहेत, ती अतिशय खुलून दिसतात. त्यामुळे सहज वेगवेगळ्या पाच डिझाईन्स तुम्ही पटकन उचलू शकता. <laughs> त्यानंतर अशा प्रकारे पोवळ्याची माळ देखील आहे आपल्याकडे. सुंदर अशी पोवळ्याची माळ आहे, गोल्डन मणी आणि पोवळं त्यामध्ये टाकलेलं आहे. मार्केट रेट ह्या माळीचा जो आहे तो तीनशे आहे. किमान पाच नग तुम्ही जर घेताय तर तुम्हाला ही येणार आहे फक्त दीडशे रुपये, One fifty.
हो.
त्यानंतर अशा प्रकारची ही चैन म्हणू शकतो किंवा असं छान नेकलेस आहे, दुर्वा हार टाईप. हा देखील जर तुम्ही किमान पाच पीस घ्याल तर तुम्हाला हा येणार आहे फक्त दीडशे रुपये. मंगळसूत्राबरोबर अतिशय सुंदर हे दागिने दिसतात. त्यानंतर मोत्याची माळ आहे एव्हरग्रीन, बाकी काहीच घालायचं नाहीये, साधा लुक हवाय, मोतीच हवेत, तर त्यासाठी देखील अतिशय सुंदर असा हा ऑप्शन आहे. ह्या माळेचा सिंगल रेट तीनशे आहे, जो आम्ही तुम्हाला देतोय. किमान पाच नग घ्याल तर तुम्हाला येणार आहे वन फिफ्टीमध्ये. बेस्ट क्वालिटीचे मोती आहेत, पैसे वसूल क्वालिटी आहे आणि दिल्यानंतर देखील दिल्यासारखं वाटेल. ही माळ तुम्ही पाहिलीत का, सिंगल लाईन माळ ड्रेसवरती वगैरे घालायला मार्केट रेट याचा आहे वन फिफ्टी. किमान बारा नग तुम्ही जर घ्याल तर ही तुम्हाला येणार आहे फक्त साठ रुपये.
येस, फक्त साठ मध्ये तुम्हाला ही माळ येणार आहे. सो मोत्यांमध्ये अजूनही कलेक्शन आपल्याकडे आहे अगदी शंभर पासून. हे पाहिलेत का, सिंगल लाईन तन्मणी आपल्याकडे आलेले आहेत. हे सर्व तुम्हाला मिळणार आहेत फक्त शंभर मध्ये. किमान पाच ते सहा नग घेणं बंधनकारक आहे. चिंचपेटीमध्येच हे तन्मणी आपण बांधलेले आहेत आणि हे फक्त येणार आहेत तुम्हाला शंभर. त्यानंतर चंद्रकोरमध्ये तन्मण्याचं कलेक्शन देखील धनश्री आर्टमध्ये आलेलं आहे. हे येणार आहेत फक्त एकशे वीस. ह्यात रंग आहे, ह्यात देखील रंग आहे चंद्रकोरमध्येच आणि हे देखील पॅटर्न्स थोडे वेगळे आहेत. हे येणार आहेत तुम्हाला एकशे वीस, किमान पाच ते सहा नग घेणं मिनिमम बंधनकारक येईल. आणि खूप छान आहेत, भरगच्च मोती आहेत, फिनिशिंग देखील छान आहे, दिल्यानंतर लक्षात राहील अशा डिझाईन्स आणि प्रोडक्ट आहेत. त्यानंतर आपण वळूया चिंचपेटीकडे. चिंचपेटीमध्ये देखील कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे. एकशे वीस मध्ये ह्या सर्व भरगच्च चिंचपेट्या ज्या आहेत त्या आम्ही तुम्हाला देतोय. मल्टी कलर आहे, याच्यामध्ये रुबी कलर देखील येईल. त्यानंतर अशा प्रकारचं चोकर आहे मध्ये राऊंडमध्ये आणि बाजूबाजूला चिंचपेट्या आहेत त्यात लावलेल्या. एकशे वीस मध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये आपण देतोय. त्यानंतर असा पट्टा देखील आहे त्यातच, जो तुम्हाला येणार आहे एकशे वीस मध्ये. ह्याची बंधाई जरी करायला गेलं तरी किमान शंभर रुपये मजुरी द्यावी लागते बंधाईचीच. आम्ही तुम्हाला एकशे वीस मध्ये इतकी सुंदर अशी ही चिंचपेटी देतोय. त्यानंतर अशा प्रकारे पलकाचे कडे देखील आपल्याकडे आलेले आहेत, आकर्षक असे. हे सिंगल कडं जे आहे ते साडेतीनशे ते चारशेचा मार्केट रेट आहे. किमान तीन तुम्ही घ्याल तर ते तुम्हाला येणार आहेत फक्त टू फिफ्टीमध्ये, अडीचशे मध्ये. आणि अतिशय सुंदर असं हे डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता घातल्यानंतर किती सुरेख दिसतं. मॅचिंग तुमचं जर एखादं असेल त्याला तर खूप छान दिसतं आणि डेली वेअरसाठी देखील अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आहे, खूप छान दिसतं. वेगळं पॅटर्न आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे शेप्स देखील आपल्याकडे पाहायला मिळतात. त्यानंतर आपण येऊया नथ ब्रॉच. हे एकदम एव्हरग्रीन प्रोडक्ट आहे आपला, गिफ्टिंगसाठी अतिशय सुंदर. सत्तर पासून सुरुवात आहे, सत्तर पासून ते दीडशे पर्यंतची रेंज तुम्हाला जी आहे ती बल्क ऑर्डरमध्ये मिळणार आहे. ही डिझाईन तुम्हाला सेव्हन्टीला येणार आहे आणि बाकी मग design seventy, eighty, hundred to one fifty पर्यंत आहेत. किमान बारा नग याच्यामध्ये सत्तरवाले जे आहेत ते घ्याल तर तुम्हाला होलसेल रेट असा त्या प्रकारचा मिळेल. आणि साडी ब्रॉच हा नॉर्मली वापरला जातो ज्यावेळी पूर्ण मोत्याचे दागिने घालून तुम्ही तयार होता किंवा गोल्डन दागिने, त्यावेळी अशा प्रकारे हा साडी ब्रॉच जो आहे तो व्यक्तिमत्व खुलवतो. त्यामुळे जर वाण द्यायला तुम्ही हा ब्रॉच देताय तर नक्कीच तुमची मैत्रीण जी आहे ती अगदी खुश होईल. त्यानंतर आपण वळूया केसांच्या काट्याकडे. अतिशय सुंदर असं हे खोप्याचं कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे. छोटे छोटे खोपे तुम्ही पाहाल तर हे गोल्ड प्लेटेड आहेत, मायक्रो गोल्ड प्लेटेड, अगदी पन्नासमध्ये फिफ्टी रुपीजपासून ह्याची सुरुवात आहे. त्यानंतर ही डिझाईन आहे ही चंद्रकोरची सेव्हन्टीला तुम्हाला येईल, ही एटी रुपीजला येईल आणि हे जे आहेत हे सगळे दीडशेला येतील. ह्याच्यामध्ये देखील किमान पाच पीस बंधनकारक आहेत. आणि ट्रेडिशनली ज्यावेळी आपण तयार होतो नऊवार वगैरे नेसून त्यावेळी खोपा हा येतोच आणि सध्या चंद्रकोर खोप्याचं जे आहे ते ट्रेंड भरपूर सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्यातले पाच पीस तर नक्कीच घेऊ शकता. आणि हे देखील गिफ्ट म्हणून नक्कीच आवडेल. त्यानंतर आपण वळूया मंगळसूत्रांकडे. सीझेड स्टोन मधली ही मंगळसूत्र सुंदर अशी रोज गोल्ड कलेक्शनमध्ये धनश्री आर्टमध्ये आलेली आहेत आणि ह्याचा मार्केट रेट जो आहे तो अडीचशे ते तीनशेचा आहे, जो आम्ही बल्क ऑर्डरमध्ये आम्ही तुम्हाला देतोय फक्त वन फिफ्टी. वन फिफ्टीमध्ये अतिशय सुंदर असं डिझाईन आहे, पाहू शकता जवळून तुम्ही. स्टोनचं फिनिशिंग बघा, शाईन बघा, पॉलिश बघा. वन फिफ्टीमध्ये हे कोणीही देणार नाही, फक्त धनश्री आर्टमध्येच तुम्हाला मिळेल. आणि अशा प्रकारे तुम्ही मिक्समध्ये घेऊ शकता, वेगवेगळ्या डिझाईन मिक्समध्ये. जरी तुम्हाला गिफ्ट द्यायचं नसेल तरी तुमच्या स्वतःच्या वापरासाठी देखील ऑफिस वेअरला, डेली वेअरला आपल्याला कलेक्शन लागतं, तर मिक्समध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स जे आहेत ते तुम्ही घेऊ शकता फक्त वन फिफ्टीमध्ये. त्यानंतर आपल्याकडे नेकलेसचं कलेक्शन देखील आहे. मॅट फिनिश रजवाडी फिनिशमधील हे नेकलेसेस आहेत जे साडेपाचशे ते सहाशेची रेंज मार्केटमध्ये आहे किमान. हे तुम्हाला आम्ही देतोय फक्त टू फिफ्टीमध्ये. टू फिफ्टीमध्ये अतिशय सुंदर अशा ह्या डिझाईन्स आहेत, कॅम्पा स्टोन्स आहेत, फिनिशिंग तुम्ही पाहू शकता किती सुरेख आहे ते. सिंगल लाईन चोकर आहे, कोयरीचं डिझाईन आहे आणि अजूनही बऱ्याचशा डिझाईन कलेक्शन आहे. हे तर फिनिशिंग बघा तुम्ही किती सुंदर आहे. एवढ्या कमीमध्ये कोणीच देणार नाही टू फिफ्टीमध्ये. यामध्ये किमान तीन नग घ्यायला हवे तर तुम्हाला हा रेट जो आहे तो मिळेल. सिंगलचा रेट जो आहे तो पाचशेचा आहे. किमान तीन घ्याल तर टू फिफ्टीमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळेल.
नमस्कार, मी अ, मोनाली नाईक. भरपूर दिवसापासून मला इकडे धनश्री आर्ट कलेक्शनमध्ये यायचं होतं. खूप छानच कलेक्शन आहे इकडचं आणि अ, भरपूर म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. अ, मोत्याच्या आहेत, वन ग्रॅम गोल्डच्या आहेत. खूपच छान वाटलं इकडे येऊन आणि अ, खूप चांगली शॉपिंग झाली माझी. Thank you so much Dhanashree art.
छान. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल ताई?
अ, नक्कीच तुम्ही इथे येऊ शकता आणि आता मकर संक्रांती येते जवळ, तर अ, नक्कीच लोक इकडे चांगली शॉपिंग करू शकतात आणि वाण देण्यासाठी खूप चांगलं वेगवेगळं कलेक्शन आहे, तर नक्कीच यायला हरकत नाही.
संक्रांत म्हटलं तर साज शृंगार करून नटण्या मुरडण्याचा दिवस. हळदी कुंकवाच्या दिवशी अतिशय सुंदर असं सर्वच प्रकारचा शृंगार करून आपण महिला जो आहे तो तयार होत असतो. तर त्या दिवशी दुसऱ्या महिलेने छान तयार व्हावं त्यासाठी जर छोटासा हातभार तुम्ही दिलेल्या गिफ्टमधून लागणार असेल तर तो काहीतरी युनिक ठरेल. नॉर्मली नेहमीच कसं भांडी किंवा असं काही छोटं मोठं वेगवेगळं गिफ्ट दिलं जातं, तर भांडी तर मला वाटतं फार कमी वापर होत असावा.
बरोबर.
तर भांड्यांऐवजी किंवा दुसऱ्या कुठल्या गिफ्टऐवजी जर दागिन्यांना तुम्ही महत्त्व दिलं आणि प्राधान्य दिलं <laughs> तर नक्कीच समोरची महिला जी आहे, तुमची मैत्रीण जी आहे ती खुश होईल.
बरोबर.
त्यामुळे मी अशी तुम्हाला विनंती करेन की धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये भरभरून कलेक्शन व्हरायटीज आलेल्याच आहेत, ऑफर देखील आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तीन शाखा आमच्या आहेत, दोन बोरिवलीमध्ये आहेत, एक वसईमध्ये आहे. आज आपण वसईच्याच ब्रँचमध्ये शूट करतोय. इथे तीनही ब्रँचपैकी जी तुम्हाला सोयीस्कर पडेल तिकडे तुम्ही स्वतः या, टचफीलचा आनंद घ्या, पहा, घालून पहा कसं वाटतंय पहा आणि नक्कीच खरेदी करा. आणि अगदीच लांबून तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन सेवा देखील आम्ही तुम्हाला पुरवतो. तुम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून देखील ज्वेलरी तुमची जी आहे ती चॉईस करू शकता आणि आम्ही तुम्हाला ती कुरिअर करू. तर ऑनलाईन खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर मात्र संपर्क तुम्ही साधा, ज्या योगे वेळेत तुमच्यापर्यंत दागिना तुमचं वाण जे आहे ते पोहोचेल. ज्या कोणी सख्या महिला आणि सर्वच प्रेक्षक आमच्या कोकणी इंडियन्स जे पाहत असतील आमच्या धनश्री आर्ट ज्वेल्सच्या ह्या व्हिडिओला, तुम्हा सर्वांना धनश्री आर्ट ज्वेल्सच्या टीमकडून नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छा.
तुर्तास आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू आपण एका अशाच एका नवीन प्रवासामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये व्हिजिट करण्याचं अजून एक कारण म्हणजे आत्ताच एक आगामी चित्रपट येत आहे, तुम्ही पाहू शकता, अगं अगं सुनबाई काय म्हणतात सासूबाई. जवळच तुमच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट येणार आहे. यामध्ये जे दागिने जे सेलिब्रिटींनी वेअर केलेले आहे ते इथूनच घेतलेले आहे. तर तुम्ही कसली वाट बघताय, नक्कीच या शॉपला व्हिजिट करा, Dhanashree Art Jewels. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.